मित्रांनो, भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी एका मुलाखतीत नुकतंच एक विधान केलं आणि ते विधान ऐकल्यानंतर मला मराठी भाषेमधील एक म्हण आठवली आणि ती म्हण म्हणजे चोराच्या उलट्या बोंबा. मग नक्की ते विधान काय होतं तर त्याचा स्क्रीनशॉट बाजूला लावत आहे. देवेंद्र फडणवीस म्हणत आहेत की जर उद्धव ठाकरे यांना वाटत असेल तर त्यांनी मला राजकीयदृष्ट्या संपवण्याचा प्रयत्न करून बघावा. जोपर्यंत जनतेचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे तोपर्यंत मी राजकीयदृष्ट्या संपू शकत नाही, मला कोणीही संपवू शकत नाही. आणि मग मित्रांनो, जेव्हा देवेंद्र फडणवीस असं म्हणतात तेव्हा मग मला हा प्रकार म्हणजे चोराच्या उलट्या बोंबासारखा वाटतो. आणि मग फडणवीसांना 8 प्रश्न विचारून हा व्हिडिओ आपण संपवणार आहोत. मग त्यामधील पहिला प्रश्न, 2014ला केंद्रामध्ये मोदींचं सरकार आल्यानंतर आणि देशात मोदींची लाट आल्यानंतर मग उद्धव ठाकरे सोबतची ऐनवेळी युती तोडून उद्धव ठाकरेंना संपवण्याचा प्रयत्न कोणी केला? भाजपनीच ना. यामध्ये दुसरा महत्त्वाचा प्रश्न की 2017ला मुंबई महानगरपालिका निवडणुकीमध्ये भाजप आणि शिवसेना स्वतंत्रपणे लढून ठाकरेंना मुंबईमधून हद्दपार करण्याचा प्रयत्न कोणी केला? भाजपनीच ना. त्यानंतर 2019ला शिवसेना आणि भाजप युतीत लढून विधानसभा निवडणूक निकालानंतर पद आणि जबाबदाऱ्यांचं समान वाटप ठरलेलं असताना देखील शिवसेना उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पद नाकारून ठाकरेंना संपवण्याचा प्रयत्न कोणी केला? भाजपनीच ना. त्यानंतर ठाकरे मुख्यमंत्री बनले आणि मग महाविकास आघाडी सरकार पाडून उद्धव ठाकरे यांचं मुख्यमंत्री पद घालवून उद्धव ठाकरेंना संपवण्याचा प्रयत्न कोणी केला? भाजपनीच ना. त्यानंतर मग पाचवा प्रश्न की उद्धव ठाकरे यांचा पक्षाचे 2 तुकडे करून ही केंद्रीय एजन्सींचा वापर करून मग ठाकरेंना संपवण्याचा प्रयत्न कोणी केला? भाजपनीच ना. त्यानंतर मग फक्त पक्षच फोडला नाही तर ठाकरेंचं शिवसेना हा पक्ष देखील शिंदेंना निवडणूक आयोगाला हाताशी धरून देण्याचं काम नक्की कोणी केलं? भाजपनीच ना. त्यानंतर मग ठाकरेंकडे असलेलं धनुष्यबाण हे चिन्ह देखील शिंदेंना देण्याचं काम निवडणूक आयोगाला हाताशी धरून नक्की कोणी केलं? तर भाजपनीच ना. आणि मग एवढे सगळे प्रयत्न केले देवेंद्र फडणवीस, भाजपा, मोदी, शहा यांनी सर्वांनी मिळून, तर हे सगळे ठाकरेंना संपवण्यासाठीच केले ना.
तर फडणवीस जे अर्ध बोललेले आहेत पुढचं, तर त्यामध्ये मात्र तथ्य आहे की जोपर्यंत जनतेचा आशीर्वाद आहे तोपर्यंत राजकीयदृष्ट्या कोणत्याही नेत्याला कोणीही संपवू शकत नाही. मग भाजपने, फडणवीसांनी, मोदी शहांनी एवढे प्रयत्न केले, मग ठाकरे संपले का? अजिबात नाही. लोकसभा निवडणुकीत भाजपच्या 9 जागा, ठाकरेंच्याही 9 जागा, बरोबरीत येऊन बसले, समसमान भाऊ. मग आता सिनेटच्या मुंबईमध्ये निवडणुका झाल्या, त्या अभाविपचा भाजपच्या तो धुवा उडवून टाकला. मागे त्यांनी त्या राहुल कनालला तिकडे घेतलं आणि ते म्हणले आता आदित्य ठाकरेची युवा सेनाच संपली. काय झालं, दिसला ना युवा सेनेचा दणका. तर जे देवेंद्र फडणवीस म्हणत आहेत की जनतेचा आशीर्वाद जोपर्यंत आहे हे मात्र सत्य आहे, परंतु उद्धव ठाकरेंनी 2014 पासून आतापर्यंत असं किती वेळा प्रयत्न केला की फडणवीसांना संपवून टाकायचं म्हणून, मला तर काही कुठं दिसला नाही. कुठल्या कृतीमधून किंवा कुठल्या बोलण्याने तर कोणी संपतच नसतं, पण कुठल्या कृतीमधून सत्ता होती 2.5 वर्ष, तर कधी फडणवीसांवर केस टाकली का? फडणवीसांना जेलमध्ये घातलं का? ह्यांनी मात्र त्यांचे संजय राऊत उचलले आणि जेलमध्ये घातले, रोज बोलतेत म्हणून, भाजपला उघडं पाडतेत म्हणून. तर अशा पद्धतीने मग जेव्हा फडणवीस म्हणतात की ठाकरेंनी मला प्रयत्न करून बघावा संपवायचा, अरे तुम्हीच 8-10 वेळेस प्रयत्न केले पण ठाकरे संपले नाहीत आणि ठाकरेंनी कधीच प्रयत्न केले नाहीत. अर्ध मात्र खरं आहे की जोपर्यंत जनतेचा आशीर्वाद आहे, कारण ठाकरे संपले नाहीत, तुम्हाला देखील फडणवीसांना भीती वाटत असली ठाकरेंची तर ठाकरे नाही संपवू शकणार, जनता तुम्हाला संपवणार आहे. जसं लोकसभा निवडणुकीमध्ये जनतेने मोदी, शहा आणि फडणवीस यांचा जो राजकीय माज आहे तर तो माज उतरवण्याचं काम केलं, तसाच विधानसभेला देखील मोदी शहा आता दिल्लीत आहेत, त्याच्यामुळे ते काही त्यांचा प्रभाव पडणार नाही, पण फडणवीसांचा माज जो राज्यामध्ये ते दाखवतात तर तोच राजकीय माज उतरवण्याचं काम महाराष्ट्रामधील जनता ही नक्की करणार आहे. आणि जेव्हा फडणवीस म्हणतात की उद्धव ठाकरेंनी मला संपवण्याचा प्रयत्न करून बघावा, तेव्हा मला असं वाटतं की ह्या चोराच्या उलट्या बोंबा सारखा प्रकार आहे. मित्रांनो, मी जे 7-8 प्रश्न विचारले आणि फडणवीसांनी जे काही वक्तव्य केलं याबाबत तुमचं नक्की काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. आजच्या पुरतं एवढं थांबतो. धन्यवाद.